आज बनवली लग्नाच्या पंक्तीत मिळते तशी झणझणीत आणि चटपटीत अशी भाजी. ज्यांना वांगे बटाटे आवडत नाही ते देखील बोटं चांगले चाटून पुसून खातील अशी ही भाजी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी इथे एक वाटी वाटाणे, एक बटाटा आणि दोन छोटे वांगे अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. आता कढईत मी तेल गरम करून घेते. त्यात मी मोहरी, जिरं आणि हिंग टाकून फोडणी देते. यात मी आता लसूण आणि कढीपत्ताही छान परतून घेते. आणि आता मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून तो देखील मी यात फोडणीत टाकून घेते. एक छोटा टोमॅटो देखील मी इथे टाकून घेतलेला आहे. ते छान व्यवस्थित परतलं की सगळ्यात पहिले बटाटे आणि वाटाणे टाकून छान परतून घेते. एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घेते, कारण ते शिजायला वेळ लागतो, म्हणून मी ते सगळ्यात पहिले टाकून घेतलेलं होतं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील कमेंट करून सांगा. ते वांगेही मी छान परतून घेतले त्यात टाकून. इथे मी आता कोरडं खोबरं, त्यात आलं आणि लसूण टाकून वाटून घेतलेलं होतं, ते देखील मी आता यात टाकून घेते. ते व्यवस्थित मिक्स करून घेते. मग मी आता इथे मसाले टाकून घेते. इथे मी आता एक चमचा घरगुती काळा मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकते, हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला देखील मी इथे वापरलेला आहे. त्याच्याने टेस्ट खूप छान येते. रोजच्या भाजींना नाही पण कधीतरी वापरावा, थोडं चेंज म्हणून. आता इथे मी गरजेनुसार पाणी टाकून घेतलं आहे आणि दाण्याचं कूट मी इथे छोटी वाटी भरून टाकलेलं आहे. छान अशी आपली भाजी तयार होते. इकडे मी आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि वरून हिरवीगार अशी कोथिंबीर देखील मी आता टाकून घेते, कारण कोथिंबीरीशिवाय प्रत्येक भाजी ही अपूर्णच वाटते. आता आपली इथे वाटाणा, बटाटा आणि वांगे टाकून मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. खूप छान येते, टेस्टी लागते. गरम गरम पोळीसोबत किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान येते ही भाजी.